नमस्कार. बारामतीमध्ये परत एकदा बारामतीमध्ये विधानसभा निवडणुकीनंतर, तसं लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा लढाई झालीच होती, परंतु लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणूक झाली आणि परत एकदा विधानसभा निवडणुकीनंतर परत एकदा काका आणि पुतण्या अशी महत्त्वपूर्ण लढत बघण्यास मिळू शकते. माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत पुन्हा एकदा काका आणि पुतण्या अशी लढत बघण्यास मिळू शकते. बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक तोंडावर आलेली आहे, पण निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वीच तालुक्यातील राजकीय पडघम वाजू लागले. आता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांच्या पक्षातील नेते युगेंद्र पवार परत एकदा सक्रिय झाल्याचं दिसून येत आहे. माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीत शरद पवार यांच्या पक्षाकडून पॅनल उतरवणार आहे असे संकेत युगेंद्र पवार यांनी दिले होते. याविषयी बोलताना युगेंद्र पवार म्हणाले, जर पवार साहेब आपल्या पाठीमागे आहेत, जर आपल्याकडे तिथं चांगले सक्षम उमेदवार जर मिळत असतील आणि जर हा कारखाना आपण वाचू शकलो तर मग काय हरकत आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार माळेगाव साखर कारखान्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार समर्थक पॅनलची सध्या तिथं सत्ता आहे. आता आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस एकसंघ असताना, अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस फुटीच्या आधी माळेगाव साखर कारखान्याची जी सूत्रे होती ते अजित पवार यांच्या हाती होती, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, अजित पवार आणि शरद पवार वेगवेगळे झाले. त्यानंतर लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा विरोधात होते, त्यानंतर विधानसभा निवडणूक झाली त्यातही विरोधात होते आणि आता माळेगाव साखर कारखान्यामध्ये सुद्धा काका आणि पुतण्या अशी लढत बघण्यास मिळू शकते. आता काही दिवसापूर्वी खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा याबाबत वक्तव्य केलं होतं. सुप्रिया सुळे म्हणाल्या, शेतकरी कृती समिती माळेगाव साखर कारखान्याचे इलेक्शन एकाही चिन्हावर आम्ही लढत नाही. मग तिथले अनेक शेतकरी असे आहेत ज्यांच्या अनेक मागण्या आहेत आणि आज जे सत्तेमध्ये आहे त्यांच्या विरोधात बऱ्याच गोष्टी रोजच बाहेर येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांचं पॅनल काढून लढण्याची इच्छा आहे. त्याचमुळे शेतकऱ्यांना एक आवाज द्यायची गरज आहे. तर शेतकऱ्यांसाठी आम्ही राजकारण बाजूला ठेवून शेतकऱ्यांसाठी आम्ही राजकारण बाजूला ठेवून शेतकऱ्यांसाठी अर्थात लढणार आहोत. तर असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलं. तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये काका आणि पुतण्या बारामतीमध्ये परत एकदा काका आणि पुतण्या अशी लढत बघण्यास मिळू शकते. अर्थातच अजित पवार आणि युगेंद्र पवार यांच्यामध्ये लढत बघण्यास मिळू शकते. तुम्हाला काय वाटतं, ही लढत परत बघण्यास मिळणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.